ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Tee Cha Jaagar news.
Rashtrawadi अध्यक्षपदी प्रफुल्ल पटेल यांची नियुक्ती, पियुष गोयल यांच्या वक्तव्यानं मात्र राजकारणात खळबळ. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या अध्यक्षपदी प्रफुल्ल पटेल यांची नियुक्ती करण्यात आली आहे. दरम्यान केंद्रीय मंत्री पियुष गोयल यांच्या वक्तव्यामुळे राज्याच्या राजकारणात मोठी खळबळ उडालेली आहे. एकूणच अजित पवार यांच्या अपघाती निधनामुळे रिक्त झालेल्या महाराष्ट्राच्या उपमुख्यमंत्रीपदाची धुरा अधिकृतरित्या सुनेत्रा पवार यांच्याकडे सोपवण्यात आली आहे. या निर्णयानंतर राज्याच्या राजकारणात मोठ्या घडामोडींना वेग आलाय. दरम्यान राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या अध्यक्षपदावर कोणाची नियुक्ती होणार याबाबत चर्चांना उधाण आलं असताना अचानक महत्त्वाची घडामोड समोर आली आहे. केंद्रीय वाणिज्य मंत्री पियुष गोयल यांनी खासदार प्रफुल्ल पटेल यांची पक्षाच्या अध्यक्षपदी नियुक्ती करण्यात आल्याची माहिती पीटीआयला दिलेल्या मुलाखतीतून समोर आली आहे. या अनपेक्षित घोषणेमुळे राज्याच्या तसेच राष्ट्रीय राजकारणात मोठी खळबळ उडाली असून राष्ट्रवादी काँग्रेसच्या पुढील वाटचालीबाबत नव्या चर्चा सुरू झाल्या आहेत. पक्षातील नेतृत्व बदल आणि सत्ता केंद्रातील हालचाली याकडे सर्वांचं लक्ष लागलंय. दरम्यान याबाबत अशी काय घोषणा झाली नाही असं सुनील तटकरे यांनी स्पष्ट केलेलं आहे. महाराष्ट्राच्या राजकारणाच्या गेल्या काही काळात पार विचका झालाय असं राज ठाकरेंचं थेट मत आहे. त्यावर खरं तर भाष्य पण करावं असं वाटत नाही असं राज ठाकरे म्हणतात. आज दिवसभर ज्या घडामोडी सुरू आहेत त्यावर बोलावंच लागेल. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षासारख्या अस्सल मराठमोळ्या मातीतल्या आणि रांगड्या पक्षाचा अध्यक्ष हा कोणीही मराठी असावा, पाटील असावा, पण पटेल नको असं थेट राज ठाकरे यांनी वक्तव्य केलेलं आहे. पण पियुष गोयल यांच्या वक्तव्यामुळं मात्र सध्या राजकारणाच्या पटलावरती चांगलीच खळबळ माजलेली आहे. सत्तेच्या या सारी पाटावर खरंच राष्ट्रीय अध्यक्ष मराठमोळा असावा असं आपलं मत काय आहे? असं मत असल्यास आपलं मत जरूर कळवा. नमस्कार, मी शर्वरी पवार आणि आपण पाहताय Tee Cha Jaagar news.